नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय ब्रेडपासून होणारा स्पॉन्जी डोसा. त्यासाठी आपण साहित्य घेतलं होतं, ब्रेड आहे, रवा अर्धी वाटी आणि दही अर्धी वाटी. आता इथे आपण तो ब्रेड तुम्ही पाह पाहिला असेल, मी कुस्करून घेतला आणि छान बारीक करून घेतला आहे. यामध्ये आता रवा अर्धा जो होता तो ब्रेड अर्धाच आहे आपला, नंतर रवा अर्धा त्यात टाकणार आहोत आणि त्यात दही देखील टाकणार आहोत. आता छान वाटून घ्यायचं आहे. डोशाचं बॅटर आपण करतो तसंच आपण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे हे डोसे तयार होतात. आता आपण एक एक डोसा करून पाहूयात. पाहू शकता किती छान कलर येतो. अगदी मंद आचेवर छान करून घ्यायचे हे डोसे. एक पाच मिनटं फक्त बॅटर ठेवायचं, तवा तापवून घ्यायचा, तेल लावायचं त्यांना आणि बॅटर आता कांदा आणि मिरचीच्या मिरची घालून आपण तव्यावर टाकून घेतोय. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण हे छान गोल पसरवून घ्यायचं. थोडा सोडा टाकल्यामुळे छान हलके होतात डोसे. अगदी चिमूटभर टाकलेला आहे, मीठ चवीपुरतं टाकलं आहे. डोसा तयार आहे. दोन मिनटं त्याला झाकून ठेवायचं आणि पाहू शकता तयार आहे आपला डोसा एका बाजूने. आता आपण तो उलटून घेतोय. उलटल्यानंतर पाहू शकता किती छान कलर आला आहे. तेल सोडून दुसरी बाजू देखील छान खरपूस भाजून घ्यायची आणि आपण सॉस किंवा चटणीसोबत सर्व करू शकतो. पाहू शकता दुसऱ्या बाजूने पण रंग किती छान आला आहे ते. आणखी एक करून दाखवते मी. हा देखील हवा त्या आकारात आपल्याला टाकून घ्यायचा आणि लगेच पलटून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने देखील शे शेकवून घ्यायचा. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान उलटण्याने दाबून देखील तुम्ही दुसरी बाजू क्रिस्पी करू शकता, जसा तुम्हाला हवा तसा, किंवा स्पॉन्जी ठेवायचा असेल स्पॉन्जी देखील ठेवू शकता. हा मी थोडा क्रिस्पी केला आहे. आता आपण हे डिशमध्ये सर्व करून घेणार आहोत.